श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार. सत्य हा स्वामींचा मार्ग आहे आणि त्यावर चालणारे कधीही भय नसतं. आपण नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहिले पाहिजे, कारण खोटे कधीही कायम राहत नाही. सत्य हे देवाचे एक स्वरूप आहे आणि जो मनुष्य सत्याला धरून चालतो त्याचे आयुष्य शांत, समाधानाने आणि दिव्य तेजाने भरलेलं असतं. अडचणी येतील, लोक टीका करतील, पण सत्याचा मार्ग कधीच चुकवू नका, कारण ज्या ज्या हृदयात सत्य वसंत तिथे स्वामी समर्थाची कृपा सदैव असते. स्वामी आपल्याबरोबर कायम असतात.
श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली म्हणतात, मीपणाने केलेलं काम मातीत जाते आणि स्वामींच्या नावाने केलेलं काम आकाशाला भिडते. तुमच्या यशाचे श्रेय स्वतःकडे घेऊ नका, ते स्वामींची कृपा आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही तुम्ही श्रेय हे स्वामींना देता तेव्हा तुमची जबाबदारी ते स्वतः घेतात. स्वामी स्वामींचं दर्शन म्हणजे एक अद्भुत अनुभव आहे, जे बल देते, शक्ती देते आणि आपल्याला संकटापासून मुक्ती होते. म्हणून स्वामींचा जप खूप महत्त्वाचा आहे. श्री स्वामी
श्री स्वा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अकरा माळी जप का महत्त्वाचे आहे? स्वामी म्हणता अकरा माळी जप का महत्त्वाचे आहे? नामस्मरण हे खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. मागच्या जन्माचे पापे आपल्याकडून नकळत घडलेली असते, त्यातून मुक्त होण्यासाठी अशक्य गोष्टी साध्य होते, कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. म्हणून गुरुमाऊली म्हणतात नामस्मरण करा, माळीचा जप करा, ही खूप मोठी सेवा आहे.